रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. चला पहाटे पहाटे देव केव्हाचा जागला.
नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय बडेल आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या हक्काच्या Alibagchakoli या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, जशी चातक पक्षाला पावसाची ओढ लागलेली असते तशीच आम्हा कोकणी लोकांना आपल्या गणपती सणाची ओढ लागलेली असते. तर आम्हीच आता सर्वजण जाणार आहोत ते म्हणजे गणपती चॉईस करायला. pen येथे जाणार आहोत. Hamrapur येथे गणपतीचं माहेरघर आहे, म्हणजे तिथे भरपूर कारखाने आहेत. तर आम्ही एक चॉईस करायला जाणार आहोत आमचा गणपती बाप्पा. तर तुम्ही व्हिडिओची मजा घेत राहा आणि चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर निघतो आता हमरापूरला. तर मित्रांनो, प्रवासाला करतोय सुरुवात, घेतो गणपती बाप्पांचं नाव आणि करतो सुरुवात. चला गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, समोर बघू शकता मुंबई गोवा हायवे पासून डाव्या साईडला मुंबईवरून येतात तर उजव्या साईडहून खाली जायला रस्ता आहे, Hamrapur फाटा लागतो. मित्रांनो, इकडे बघू शकता, जिथं जाऊ तिथे गणपतीच तुम्हाला दिसतील, गणपती बाप्पाचे कारखाने सर्व दिसतील. खूप आतमध्येच आहे. डोळे, Hamrapur, कलवा सगळे गणपतीचंच माहेरघर आहे. त्याच्यातून आज आपल्याला चॉईस करायचा आहे. आणि तुम्ही पण जर तुम्हाला चॉईस करायचं असेल तर या, इथे खूप व्हरायटी आहेत बघायला बाप्पाच्या. आता बोलू शकत नाही पण खूप खूप सारे कारखाने आहेत, त्याच्यातून चॉईस करा मस्त मस्त बाप्पा.
इथंच आहे.
समोर बघा बजरंगावर गणपती असलेला आहे. 7-7.5 फुटाचा गणपती आहे.
ते काय छोटे याच्यात नाही करणार.
शकता अथर्व आर्ट मध्ये आलेलो आहे, तर गर्दी बघू शकता.
समोर एक गणपती बाप्पाची मूर्त जवळपास 15 ते 20 फुटाची असेल. इकडं परशुराम च्या रूप अवताराने गणपती बाप्पाची मूर्त. आणि इकडे सर्वात फेमस यंदाची ट्रेंडिंग मूर्त रामलालाची बघू शकता. आता पूर्ण प्रॉपर पेंटिंग नाही झाले, आता बाकणी वगैरे बाकी आहे. इकडे लालबागचा राजा 15 ते 20 फुटाची मूर्त आहे. आणि इकडं छोट्या छोट्या मूर्त्या आहेत, त्यांना पण आपण बघूया. इथे पेंटिंग जर बघितली तर सर्व भारावून जातो, म्हणजे खूप चांगली पेंटिंग असते इथे. इकडे फेटा वगैरे प्रॉपर अशी फिनिशिंग आणि भरपूर असं दागदागिन्याने मढवलेलं गणपती आहेत सर्व. मित्रांनो समोर बघूया ज्ञानेश्वरी कला केंद्र, कच्च्या मूर्तींचा कला केंद्र आहे. तर आपण आलेलो आहे. हे बघा समोर सगळ्या मूर्त्या आहेत. तर आपण मूर्ती कशी घडवतात, म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिसपासून कशी घडवतात ते आज बघायला भेटेल आपल्याला. आणि नंतर मग जी मूर्ती आहे ती कशी कलरिंग केली जाते ते पण दाखवू. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. अरे भाऊ कुठं आहेस तू?
Hamrapur साईडला बोलवा.
एवढे पटकन गेला तरी कुठं?
मला माहिती काय या काढताना पण काढला तेव्हा. समोर बघा मित्रांनो, ही आहे ना आपला साचा आहे. साच्यामध्ये प्लास्टर भरायची सुरुवात केली आहे. दादा नाव काय तुझं?
नितीन म्हात्रे.
नितीन म्हात्रे दादा आहे. हे दिवसातून किती निघतात गणपती?
आम्ही 5 काढतो.
हा आपला प्लास्टरने भरून झालेला आहे. आता त्याच्यावर दादा काय हा लावतात?
हा पिढी म्हणजे बेस आपला खालचा.
इकडे ही काबल आहे, आता सर्वकडे लावणार ना?
हो.
वजन किती असा पण येईल, वजन येईल जास्त. तुटफूट होतोय नंतर. काबर मारली ना पडेल पण मजबूत.
किती टाइम लागेल आता मूर्त व्हायला ही?
ठीक आहे, एक 5 मिनिट.
5 मिनिटात बाहेर.
साच्यामध्ये टाकून झाला, आता खोलणार आहात ते बघा. एक 10 ते 15 मिनटं झालं. बरोबर काढतात. 10 ते 15 मिनिटात सुबक अशी मूर्त तयार.
हात जोडते त्याला.
भारी. हा कुठला अवतार आहे आता?
राजाच राजस्थान.
राजशाही. आता हात जोडणार, त्याच्यानंतर मूर्त कंप्लीट. हात काढतात बघा समोर. समोर मूर्त काढली प्लास्टरची, तर ती काढतील थोड्या वेळात, 5-10 मिनिटात.
शकता आमचे जयेश भाऊ, त्यांनी समोर एक मूर्त काढलेली आहे, म्हणजे गौर आणि गणपतीची. तर बघू शकता टोटल फिनिशिंग झालेली आहे. झाले ना भाऊ?
हा झालं.
किती वेळ जाते हा काढायला?
एक 10-15 मिनटं पूर्ण होत.
10-15 मिनटात ती पूर्ण होतं काय सगळं हातबीत लावून?
हां,
तर बघू शकता सुबक अशी चांगली मूर्त आहे गौर गणपतीची. ही पक्की झाली तर इकडे भरून ठेवले भाऊ ही. तर बघू आपण, थोडा 10 मिनटं ठेवायला लागतं काय?
ते जोडी पण तो होऊ शकतो. हा गणपती झाला ना उठून, हा होताच हा, आणि तो जोडी पण तो सुकून जातो.
हां हां.
एक 5-10 मिनिटाचं काम आहे.
पहिला प्लास्टरचा आहे हे साचा, नंतर मग रबर मोर असते. हे दिवसातून किती काढता तुम्ही?
हे 14-15 होतं
14-15. हे चांगलं का काढायला का मोठे चांगले?
ना, मोठे चांगले.
यांना त्रास आहे काय?
बारीक काम आहे. मोठे कसं फास्टमध्ये होतात, मजुरी पण सुटते लवकर.
हां.
मग टाइमपास आहे ना. आता काय आमच्या शेटला द्यायचं काय ते
हे बघा रबर कशा प्रकारे काढला जातो आणि टोटल मूर्त आलेले आहे. हे बघा, फक्त हात नसतात ते, हात का नसतात ते असे मध्ये डायरेक्ट का ना येतच नाही का?
हात येतच नाही ना त्याच्यात ना.
हे बघा समोर बघू शकता बजरंगाच्या शक्तीवर पेंटिंग काम चालू आहे, आता झालंय नाही भारी.
त्रिपुरासुराचा कोपी शिवशंकराला टोपी, त्रिपुरासुराचा कोपी शिवशंकराला टोपी, त्रिपुरासुराचा कोपी शिवशंकराला टोपी, पुत्रा गणपती गणपती रणी जायला धावला, रांजण गावाला गावाला महागणपती नांदला.
नांदला गावाला गावाला.
तर मित्रांनो आपण कच्चे गणपती पाहिले कसे तयार होतात ते. तर आता आले होते म्हणजे पेंटिंगच्या कारखान्यात, जय मल्हार कला केंद्र म्हणून कारखाना आहे इथे. दादा कलवेच गाव असेल ना, कलवे गावामध्ये आहे जय मल्हार कला केंद्र. तर आपण बघूया इथं सुबक आणि सुंदर अशा मूर्ती आहे. हे बघा बाप्पाच्या मूर्त्या बघा आणि पेंटिंग बघा एकदम ॲक्युरेट. समोरच बाप्पाची एक सुंदर अशी मूर्ती आहे, असा याला धोतर वगैरे चांगला लावलेला आहे, परफेक्ट. तर मित्र तुझा ॲड्रेस सांग पहिला, आपला कारखाना कुठे आहे तो ॲड्रेस सांग.
ॲड्रेस hamrapur कळव्यामध्ये जय मल्हार आर्ट्स, मच्छिंद्र पाटील असं बोलत नाही तरी कोण पण सांगेल. बिंदास विजिट करा, या, तुम्हाला मूर्ती सर्व अवेलेबल भेटतील. तुम्ही मूर्त दाखवली तशी पण बनवून भेटेल, असं हरकत नाही. बिंदास या, मूर्त भेटणार.
आणि मूर्तींचा काय सांगूच ना, खूप पेंटिंग म्हणजे एवढी भारी आहे ना की बोलूच नाही शकत. आपला मित्राचा कारखाना आहे जय मल्हार कला केंद्र मकरंद, विचारूया त्याला. तर मला सांग, आता जर कोणाला पाहिजे असेल मूर्त तर कशी काय अवेलेबल कशी काय होईल ते?
तुम्ही कॉलवर पण करू शकता अवेलेबल असं.
कॉलवर करू शकता.
फोटो काढून फक्त
तर नंबर सांग तुझा, मग स्क्रीनवर येत असेल नंबर, तर नंबर सांग.
7720972305.
नंबर येत असेल तर दादाला नक्की कॉन्टॅक्ट करा आणि जो हे असेल तुमचा जर चॉईस केलेला गणपती असेल तो स्क्रीनशॉट मारा, मग तुम्हाला दादा तो अवेलेबल करून देईल. रामलालाची एक सजवलेली मस्त ट्रेंडिंग मूर्त आहे, समोर बघा, प्रभावलेला ते एक 2.5 फुटाची मूर्त आहे, पण युनिक, खूप ट्रेंडिंगमध्ये. इकडे आपल्या गौरी बघा किती सजवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता मित्रांनो आपण बघणार आहात ते म्हणजे मुंबईमध्ये सर्वात फेमस असणारे हे उभे गणपती इथे पण आहेत, पण छोट्या साईजमध्ये आहेत. मुंबईमध्ये भरपूर उंच असतात. इथे बघा बॅलेन्सिंग गणपती म्हणून बोलतात त्यांना. हे बघा भारी असा, आणि हा युनिक आहे, आपल्या कासवावरचा गणपती आहे. बॅलेन्सिंग बघा किती आहे. जर तुम्हाला व्हिजिट करायची असेल तर जय मल्हार कला केंद्र. आता आपण आणखीन बघू मूर्त भरपूर अशा आहेत. हरणावरचा गणपती बघा, बॅलेन्सिंग बघा त्याची काय, एक नंबर. समोर बघू शकता.
नंदी महाराज.
नंदी महाराज कडक अशी मूर्त. आणि आता एक युनिक दाखवतो तुम्हाला. काय कशी वाटते राधाकृष्णाची मूर्त, भारी. हा कापड पण काही वेगळाच आहे, मूर्त्याच बघण्यासारख्या आहेत. इथे यायचं आहे ना तर कार्ड असेल, कार्ड दाखवतो तुम्हाला आणि डिस्क्रिप्शनमध्ये नंबर पण टाकतो, तर पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. मूर्त एकदम भारी, सुबक अशा मूर्ती आहे, पेंटिंग पण भारी. हे बघा समोर असे एकदम परफेक्ट सजवले, म्हणजे असा हा कापड वगैरे वेगळाच मारलेला आहे आणि एकदम असं वाटतं की आपल्या घरी असावी मूर्त, सगळ्याच असावी मूर्त. खूप सुंदर सजवण्याचे हे आहे. दादा किती दिवस जातात सजवायला तरी?
2 दिवस जातात.
2 दिवस जातात काय? भारी.
गणपती.
रामाचा
आपल्या बालमूर्त पण्याने चॉईस केलंय.
बालमूर्त एकदम
त्याच्यात कलर चेंज करायचा आहे आपल्याला, म्हणजे जे कलर आपण बोलू ते मारून देतील, म्हणजे सजवायचं पण आहे.
सजवायचे.
तर नक्की विजिट करा जय मल्हार कला केंद्र कलवे येथे, नक्की विजिट करा. समोर बघू शकता तुम्ही कच्च्या मूर्त्या. ही बघा बैलगाडी, आपली बाप्पा विराजमान आहेत बैलगाडीवर. इकडे राधाकृष्ण, इकडे देव्यांचा पण काम चालू आहे. हे बघा समोर शाडू मातेची देवी बनवलेली आहे, म्हणजे एक साचा बनवत असतील त्याचा. आणि इकडे भरपूर मूर्त्या आहेत, तर तुम्ही नक्की विजिट करा जय मल्हार कला केंद्र. 6.5 फुटाची मूर्ती शंकराची, शंकर अवतार. तर मित्रांनो मुंबईसाठी फेमस असल्याने बॅलेन्सिंग गणपतीचा कारखाना आता बघायला आलो आपण. विराट आर्ट म्हणून आहे, तर आतमध्ये जाऊया आणि बघूया. पूर्ण बॅलेन्सिंग गणपती बघा समोर, आखणी वगैरे करायची आहे. दादा नाव काय तुझं?
मुकेश.
मुकेश. मुकेश दादा बघा सोबत, म्हणजे तुम्ही काय हे नाही, समोर बघू शकता तुम्हाला पूर्ण बॅलन्स गणपती आहे. इकडे बघा बजरंग अवतार. कोणाला जर दादा पाहिजे असेल तर अवेलेबल होतील ना?
ही बघ.
बॅलन्स बघा मित्रांनो गणपतीचा, कशी पण आलो मूर्तीला.
समोर मोरावर बसलेले. आणि हा बघा कार्ड, जर दादाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर करू शकता. विराट कला केंद्र.
मूर्तीच अशा घडवलेल्या आहेत मित्रांनो, बघा
हा बघा किती बॅलन्सिंग आहेत बघा.
खूप मेहनत.
त्याच्यातले 10 फुटाची आहे, त्याच्यातले 8 फुटाची आहे.
याच्यात 8 फुटाची पण आहे आणि 10 फुटाची पण याच्यात आहे. इकडे रामांची मूर्त बघा समोर. ही किती फुटाची आहे दादा?
ती 4.5 फूट आहे.
4.5 फूट. ही
ती 3.5.
3.5 फूट.
ती 2.5 आहे.
पूर्ण बॅलन्सिंग मूर्त.
चला पहाटे पहाटे देव केव्हाचा जागला.
तर फायनली मित्रांनो आपला गणपती चॉईस करून झाला. भरपूर कारखाने फिरलो, पार आपला Hamrapur पासून कलवेपर्यंत आलो. तर एक चॉईस झाला आपला. हा बघा रामलालाचा बालमूर्त, एक 5.5 फुटाची मूर्त आहे. सारांश कला केंद्र, घरातला गणपती आमचा दरवर्षी मोठाच असतो, यंदा पण मोठाच आहे आणि यंदा नवीन मूर्त आहे, बालमूर्त. चला तर व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर भेटू अशाच नवीन एका पुढच्या video. Bye bye, take care.